रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदेव विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. श्रीमद भागवत स्कंद दुसरा अध्याय दहावा. भागवताची दहा लक्षणे. श्री शुक म्हणाले, परीक्षिता, या भागवत पुराणात सर्ग, विसर्ग, स्थान, पोषण, उती, मन्वंतर, ईशानुकथा, निरोध, मुक्ती आणि आश्रय अशा दहा विषयांचे वर्णन आहे. यातील दहावे जे आश्रय तत्व आहे त्याचे योग्य ज्ञान होण्यासाठी कधी श्रुतीने, कधी तात्पर्याने, तर कधी प्रत्यक्ष अनुभवाने अन्य नऊ विषयांचे महात्म्यांनी वर्णन केलेले आहे. ईश्वराच्या संकल्पनाने सत्व, रज, तम गुणांमध्ये विषमता उत्पन्न होऊन रूपांतर झाल्याने जी आकाशादी पंचमहाभूते, शब्दादी तन्मात्रा, इंद्रिये, अहंकार आणि महत्तत्व स्वरूप विराटाची जी उत्पत्ती होते त्याला सर्ग म्हणतात. ब्रह्मदेवाकडून ज्या चराचर सृष्टी निर्माण होतात त्यांचे नाव विसर्ग. प्रत्येक क्षणाला नाशाकडे जाणाऱ्या सृष्टीला एका मर्यादेपर्यंत स्थिर राखण्यात भगवान विष्णूंची जी श्रेष्ठता सिद्ध होते तिचे नाव स्थान. भगवंतांची भक्तांच्यावर जी कृपा होते तिचे नाव पोषण. मन्वंतराचे अधिपती जी भगवत भक्ती आणि प्रजा पालन रूप शुद्ध धर्माचे अनुष्ठान करतात ते मन्वंतर म्हटले जाते. जीवांना कर्माच्या द्वारे बंधनात टाकणाऱ्या वासना त्या उती. भगवंतांच्या विविध अवतारांचे आणि त्यांच्या भक्तांच्या विविध आख्यानांनी युक्त अशा ज्या कथा त्या ईशानुकथा होत. योगनिद्रेचा स्वीकार करून भगवंत शयन करतात तेव्हा जीवाचे आपल्या उपाधीसह भगवंतात लीन होणे त्याला निरोध म्हणतात. अज्ञानाने कल्पना केलेले कर्तृत्व, भोक्तृत्व इत्यादी आत्मभावाचा त्याग करून आपल्या परमात्मरूप वास्तविक स्वरूपात स्थिर होणे म्हणजे मुक्ती होय. परीक्षिता, या चराचर जगाची उत्पत्ती आणि प्रलय ज्या तत्वाने प्रकाशित होतात ते परब्रह्म आश्रय आहे. शास्त्रात त्यालाच परमात्मा असे म्हटले जाई. नेत्र इत्यादी इंद्रियांचा जो अभिमानी द्रष्टा जीव आहे तोच इंद्रियांच्या अधिष्ठात्री देवता सूर्य इत्यादी रूपांत सुद्धा आहे. आणि जो नेत्रगोल इत्यादींनी युक्त दिसणारा देह आहे तोच या दोहोंना वेगवेगळे करतो. या तिघांपैकी एकाचा जरी अभाव झाला तरी दुसऱ्या दोघांचे ज्ञान होऊ शकत नाही. म्हणून या तिघांनाही जो जाणतो तो परमात्माच सर्वांचे अधिष्ठान असलेले आश्रय तत्व आहे. त्याचा आश्रय तो स्वतःच आहे, दुसरा कोणी नाही. विराट पुरुष जेव्हा ब्रह्मांड फोडून बाहेर आला पडला तेव्हा तो स्वतःला राहण्यासाठी ठिकाण शोधू लागला. त्या शुद्ध संकल्प पुरुषाने स्वतःला राहण्यासाठी पवित्र पाणी निर्माण केले. विराट पुरुष रूप नरा पासून उत्पन्न झाल्याने कारणाने पाण्याचे नाव नार.
असे पडले. त्या आपणच उत्पन्न केलेल्या नारामध्ये तो पुरुष एक हजार वर्षपर्यंत राहिला, म्हणून त्याचे नाव नारायण पडले. त्या नारायणांच्या कृपेनेच द्रव्य, कर्म, काल, स्वभाव आणि जीव आदींची सत्ता आहे. त्यांनी उपेक्षा केली तर कोणाचेच अस्तित्व राहणार नाही. त्या अद्वितीय नारायणांनी योगनिद्रेतून जागे होऊन अनेक होण्याची इच्छा केली. तेव्हा त्यांनी आपल्या मायेने अखिल ब्रह्मांडाचे बीजस्वरूप अशा आपल्या सुवर्णमय वीर्याचे तीन भाग केले, अधिदैव, अध्यात्म आणि अधिभूत. परीक्षिता, विराट पुरुषाचे एकच वीर्य तीन भागांत कसे विभागले गेले ते ऐक. विराट पुरुषाच्या इकडे तिकडे हलण्याने त्याच्या शरीरातील आकाशापासून इंद्रियबल, मनोबल आणि शरीरबलाची उत्पत्ती झाली. त्यांच्यापासून या सर्वांचा राजा जो प्राण तो उत्पन्न झाला. राजाच्या पाठोपाठ त्याचे सेवक जसे चालतात तसेच सर्वांच्या शरीरातील प्राण प्रबळ असेल तरच सर्व इंद्रिय सुद्धा प्रबळ राहतात आणि प्राण जेव्हा सुस्त होतो तेव्हा सर्व इंद्रिये सुस्त होतात. जेव्हा प्राणाचे येणे जाणे वेगाने होऊ लागेल लागले तेव्हा विराट पुरुषाला तहानभुकेचा अनुभव येऊ लागला. खाण्यापिण्याची इच्छा होताच सर्वात प्रथम त्याच्या शरीरात मुख प्रगट झाले. मुखापासून टाळू आणि टाळूपासून रसनेंद्रिय प्रगट झाले. यानंतर ज्यांना जीभ ग्रहण करते ते अनेक प्रकारचे रस उत्पन्न झाले. जेव्हा त्याला बोला बोलण्याची इच्छा झाली तेव्हा त्याच्या मुखापासून वाक इंद्रिये, त्याची अधिष्ठान देवता अग्नी आणि त्याचा विषय बोलणे हे तीन प्रगट झाले. यानंतर पुष्कळ दिवसपर्यंत त्या जलातच तो पडून राहिला. श्वासाच्या वेगामुळे नासिके छिद्र प्रगट झाली. जेव्हा त्याला वास घेण्याची इच्छा झाली तेव्हा त्याच्या नाकात घ्राणेंद्रिये येऊन बसले आणि त्याची देवता वास पसरविणारा वायू प्रगट झाला. प्रथम त्याच्या शरीरात प्रकाश नव्हता. नंतर त्याला जेव्हा स्वतःला आणि दुसऱ्या वस्तू पाहण्याची इच्छा झाली तेव्हा डोळे, त्याची अधिष्ठाता सूर्य आणि नेत्र इंद्रिय प्रगट झाली. जेव्हा वेदरूपी ऋषी विराट पुरुषाची स्थिती स्तुती करून त्याला जागे करू लागले तेव्हा त्याला ऐकण्याची इच्छा झाली. त्याच वेळी कान, त्याची अधिष्ठात्री देवता दिशा आणि श्रवणेंद्रिय प्रगट झाली. यामुळेच शब्द ऐकू येतो. जेव्हा त्याला वस्तूंची कोमलता, कठीणपणा, हलकेपणा, जडपणा, उष्णता आणि थंडपणा जाणण्याची इच्छा झाली तेव्हा त्याच्या शरीरामध्ये त्वचा निर्माण झाली. पृथ्वीतून जशी झाडे उगवतात त्याच प्रकारे त्या त्वचेतून रोम निर्माण झाले आणि त्याच्या आत बाहेर राहणारा वायू प्रगट झाला. स्पर्श ग्रहण करणारे त्वचा इंद्रिय निर्माण होऊन त्याने शरीराला सगळीकडून लपेटून घेतले.
त्या योगे त्याला स्पर्शाचा अनुभव येऊ लागला. जेव्हा त्याला अनेक कर्मे करण्याची इच्छा झाली तेव्हा त्याला हात फुटले. त्यांना ग्रहण करण्याची शक्ती आणि त्याची अधिदेवता इंद्र तसेच या दोन्हींच्या आश्रयाने होणारे ग्रहणरूप कर्म प्रकट झाले. जेव्हा त्याला इष्टस्थळी जाण्याची इच्छा झाली तेव्हा त्याच्या शरीराला पाय आले. त्याच्याबरोबरच अधिष्ठाता यज्ञपुरुष प्रकट झाला आणि चालण्याचे कर्म प्रकट झाले. माणसे याच चरणांनी चालून यज्ञ सामग्री एकत्रित करतात. संतान, स्त्रीसुख आणि स्वर्गभुकाची इच्छा झाल्यावर विराट पुरुषाच्या शरीरात लिंगाची उत्पन्न उत्पत्ती झाली. त्याच उपस्थ इंद्रिय आणि प्रजापती देवता या दोहोंच्या आश्रयाने राहणाऱ्या कामसुखाचा आविर्भाव झाला. जेव्हा त्याला मलत्याग करण्याची इच्छा झाली तेव्हा गुदद्वार प्रगट झाले. त्यानंतर त्यात पायू, इंद्रिय आणि मित्रदेवता उत्पन्न झाली. या दोहोंच्या द्वारा मलत्यागाची प्रक्रिया होती. अपान मार्गाद्वारे एका शरीरातून दुसऱ्या शरीरात जाण्याची इच्छा झाल्यावर नाभी प्रगट झाली. त्यातून अपान आणि मृत्युदेवता प्रगट झाली. या दोन्हींच्या आश्रयानेच प्राण आणि अपान वेगळे होऊन मृत्यू येतो. जेव्हा विराट पुरुषाला अन्न पाणी घेण्याची इच्छा झाली तेव्हा पोट, आतडी आणि नाड्या उत्पन्न झाल्या. त्याचबरोबर आतड्यांची देवता समुद्र, नाड्यांच्या देवता नद्या, तसेच समाधान आणि पोषण हे दोन्ही त्यांच्यावर अवलंबून असणारे विषय उत्पन्न झाले. जेव्हा त्याने आपल्या मायेविषयी विचार करण्याची इच्छा केली तेव्हा हृदयाची उत्पत्ती झाली. त्यापासून मनरूप इंद्रिय आणि मनाची देवता चंद्र तसेच कामना आणि संकल्प प्रगट झाले. विराट पुरुषाच्या शरीरामध्ये पृथ्वी, जल आणि तेजापासून त्वचा, चर्म, मांस, रक्त, मेद, मज्जा आणि हाडे असे सात धातू प्रगट झाले. तसेच आकाश, जल आणि इंद् आणि वायूपासून प्राणाची उत्पत्ती झाली. श्रोतादी इंद्रिये शब्दादी विषयांना ग्रहण करणारी आहेत. ते विषय अहंकारातून उत्पन्न झाले आहेत. मन सर्व विकारांचे उत्पत्ती स्थान आहे आणि बुद्धी सर्व पदार्थांचा बोध करून देणारी आहे. भगवंतांच्या या स्थूल रूपाचे वर्णन मी तुला सांगू तुला सांगितले. हे रूप बाहेरून पृथ्वी, जल, तेज, वायू, आकाश, अहंकार, महत्त्व आणि प्रकृती या आठ आवरणांनी आच्छादिलेले आहे. याच्याही पलीकडील भगवंतांचे अत्यंत सूक्ष्म रूप आहे. ते अव्यक्त, निर्विशेष, आदी, मध्य आणि अंत यांना रहित तसेच नित्य आहे. वाणी आणि मन तेथपर्यंत पोहोचू शकत नाही. मी तुला भगवंतांच्या स्थूल आणि सूक्ष्म अशा दोन रूपांचे वर्णन ऐकविले. ती दोन्ही रूपे भगवंतांच्या मायेच्या द्वारे रचलेली आहेत. म्हणून विद्वान पुरुष या दोन्ही रूपांचा स्वीकार करीत नाहीत.
वास्तविक भगवंत निष्क्रिय आहेत. आपल्या शक्तीनेच ते सक्रिय बनतात. नंतर ते ब्रह्माचे रूप धारण करून शब्द आणि त्याचा अर्थ या रूपात प्रगट होतात. नंतर ते अनेक नामे, रूपे आणि क्रिया यांचा स्वीकार करतात. परीक्षिता, प्रजापती, मनु, देवता, ऋषी, पितर, सिद्ध, चारण, गंधर्व, विद्याधर, असुर, यक्ष, किन्नर, अप्सरा, नाग, साप, किंगपुरुष, उरग, मातृका, राक्षस, पिशाच, प्रेत, भूत, विनायक, कुष्मांड, उन्माद, वेताळ, यातुधान, ग्रह, पक्षी, मृग, पशु, वृक्ष, पर्वत, सरपटणारे प्राणी अशी संसारात जेवढी नामरूपे आहेत ती सर्व भगवंतांचीच आहेत. जगात चर आणि अचर भेदाने दोन प्रकारचे तसेच जरायुज, अंडज, स्वेदज आणि उद्भिज अशा भेदाने चार प्रकारचे असे जितके जलचर, स्थलचर आणि आकाशात उडणारे प्राणी आहेत ते सर्वच्या सर्व शुभ, अशुभ आणि मिश्र कर्मांची फळे आहेत. सत्वगुणांच्या प्राधान्याने देवता, रजोगुणांच्या प्राधान्याने मनुष्य आणि तमोगुणांच्या प्राधान्याने नरकवासीय योनींची प्राप्ती होते. या गुणांमध्ये सुद्धा जेव्हा एक गुण दुसऱ्या दोन गुणांमुळे दबला जातो तेव्हा प्रत्येक गतीचे आणखी तीन तीन भेद होतात. ते भगवंत जगाचे पालनपोषण करण्यासाठी विष्णुरूप घेऊन देव, मनुष्य, पशुपक्षी इत्यादी रूपांत अवतार घेतात आणि विश्वाचे पालनपोषण करतात. प्रलयाचा काल आल्यावर ते तेच भगवान आपणच निर्माण केलेल्या या विश्वाला जसा वायू मेघमालेला आपल्यात लीन करून घेतो त्याचप्रमाणे कालाग्निस्वरूप रूपाचे रूप रुद्राचे रूप धारण करून आपल्यातच लीन करून घेतात. महात्म्यांनी भगवंतांचे अशा प्रकारे वर्णन केले आहे, परंतु याच्याही पलीकडील ते असल्याकारणाने तत्त्वज्ञानी पुरुषांनी त्यांना अशा रूपातच केवळ पाहता कामा नये. सृष्टीची रचना इत्यादी कर्माचे निरूपण परमात्म्याशी कर्माचा किंवा कर्तेपणाचा संबंध जोडण्यासाठी केलेले नाही, तर कर्तृत्वाचा निषेध करण्यासाठीच केलेले आहे, कारण ते मायेमुळे कल्पिलेले आहे. हे मी ब्रह्मदेवाचे महाकल्पासह इतर कल्पनांचे वर्णन केले आहे. सर्व कल्पामध्ये सृष्टिक्रम एकसारखाच आहे. फरक एवढाच आहे की महाकल्पाच्या प्रारंभी प्रकृतीपासून क्रमशः महत्तम इत्यादींची उत्पत्ती होते आणि कल्पाच्या प्रारंभी प्राकृत सृष्टी जशीच्या तशीच राहते. फक्त चराचर प्राण्यांची विकारजन्य सृष्टी नवीन निर्माण होते. कालाचे मोजमाप, कल्प आणि त्यांच्या अंतर्गत असलेल्या मन्वंतरांचे वर्णन यापुढे करण्यात येईल. आता तू पाद्यकल्पाचे वर्णन लक्ष देऊन ऐक.
शौनकांनी विचारले, सूत महोदय, आपण आम्हास सांगितले होते की भगवंतांचे परमभक्त विदुरांनी जवळच्या कुटुंबियांना सोडून पृथ्वीवरील निरनिराळ्या तीर्थक्षेत्री भ्रमण केले. त्या तीर्थयात्रेमध्ये त्यांचा मैत्रेय ऋषींबरोबर अध्यात्मासंबंधी संवाद कुठे झाला? तसेच त्यांनी प्रश्न विचारल्यावर मैत्रेय ऋषींनी कोणत्या तत्वाचा उपदेश केला? सूत महोदय, विदुरांचे चरित्र आपण आम्हाला ऐकवावे. त्यांनी आपल्या बांधवांना का सोडले आणि पुन्हा ते त्यांच्याकडे का परत आले? सूत म्हणाले, ऋषींनो, राजा परीक्षिताने विचारल्यावर त्यांच्या प्रश्नांना अनुसरून शुकाचार्यांनी त्या त्याला जे काही सांगितले होते ते तेच मी आपणास सांगतो, लक्षपूर्वक ऐका. श्रीमद भागवत स्कंद दुसरा समाप्त, अध्याय दहावा समाप्त. रामकृष्ण हरी, हरिओम तत्सत. श्री पुंडलिक वरदेव विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम. पुंडलिक वरदेव विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ महाराज की जय. रामचंद्र महाराज की जय. भामचंद्र.